नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे घराला कलर. आणि 2-3 वर्ष झाले घराला कलर नव्हता. 2 वर्ष अगोदर खूप छान दिसत होता कलर, पण आता कलर मारायची गरज वाटली म्हणून आता कलर घेतलाय मारायला. आणि म्हणजे जो आहे कलर तोच कलर आहे, पण ते काय त्यांच्या भाषेमध्ये बोलतात लांबी भरणं, घासणं, हा सर्व प्रकार झालेला आहे. आणि कलरवाला सुद्धा म्हणजे चांगले लोक भेटलेले आहेत की ते छान. आता बघूया कलर मारून झाल्यानंतर कळेल की कलर कसा दिसतोय. पण घराला कलर मारण्याची गरज होती का तर घर एकदम थोडासा अंधार झाला होता, का ते कलर निघून चालला होता, निघत होता. तर असं बऱ्याचशा गोष्टी आता बाकी होत्या, त्या आता आज कलरचं काम पूर्ण करून घेतोय. तर आजचा विषय कलरचा, तर चला बघूया. हा संपूर्ण बेड बाहेर नेला आहे, काही टॅरिसवर ठेवलेत. ही लाईन अशी दिसते, संपूर्ण असा पुसट असा कलर झालेला आहे, दिसत असेल सर्व असे डाग बीग दिसत होते कलरचे सर्व. आता ते लांबी भरतात आहे आणि बराचसा पसारा घरातला तो बाहेर ठेवला आहे. काही गादी बिदी टॅरिसवर ठेवली आहे. अशा पद्धतीने झाडं बघा किती सुंदर आणि छान दिसतात आहे. मला झाडांची आवड आहे. चहा पितोय, थोडं बारकाईने काम चाललंय. संपूर्ण भिंत घासतात, त्याच्यामुळे तो कलर त्याच्यावरती छान बसणार. घराची पूर्ण अशी ऍडजस्टमेंट चालली आहे, इकडून तिकडं सामान, इकडून तिकडं सामान. टीव्ही झाकलेला आहे का तर टीव्हीला कलर लागू नये म्हणून त्यांनी त्यांची सडी आणलेली आहे. हा पंखा सुद्धा चेंज करायचा आहे कारण तो फिरतच नाहीये आणि गरम भरपूर होतोय. सिलिंगचं काम चालू आहे.
आता वरती व्हाईट कलर मारायचं काम चाललंय. किचनचं काम चालू आहे. सर्व काढायचं काम चालू आहे घासायचं. अशा पद्धतीने सर्व घासलेलं आहे. कलर तोंडात चाललाय म्हणून तोंडाला मास्क लावलाय, रुमाल बांधला. आणि वरती सिलिंगचा पण व्हाईट कलर मारून झालेला आहे वरचा. आणि आता ह्या वॉलवरचा कलर आपण मारतोय. पुरा कलर खराब झाला होता आणि एकदम काळसर दिसत होता. आता तो कलर छानपैकी आता ह्याच्या पुढे दिसेल आहे. आणि पूर्ण असे कोपडे कोपडे निघाले होते, कलर निघाला. आणि ह्याच्यावरतीच, कारण हा कलर थोडासा लाईट असल्यामुळे ना उजेड भरपूर असतो घरामध्ये, म्हणून हा रेग्युलर कलर कंटिन्यू घेतला मारायला.
घरातलं काही काम करायचं म्हटलं तर अक्षरशः वेळ निघून जातो. कलरवाल्यांना शोधायला पण भरपूर वेळ लागला मला. नेहमीप्रमाणेच आहे, ही लोकं लवकर मिळत नाही आणि यांना आपली गरज दाखवली ते दोन पैसे जास्त वाढवून सांगतात. तर मग त्याच्यासाठी खूप वेळ जातो की चांगला कलरवाला पण भेटला पाहिजे, बजेट पण चांगला बसला पाहिजे. आणि तुम्ही बघतातच आहे की आजचा दिवस मी पूर्णपणे कलरसाठी घरात वेळ काढलेला आहे, तर ते गरजेचं पण होतं. आणि खाली सगळीकडे तुम्ही बघत असाल बेडवरती कागद टाकलेला आहे, कलरचं काम चालू आहे. अशा पद्धतीने कलर मारून झाला आहे. ते वल्ल दिसतंय, वल्ल आहे पण पूर्ण कलर झालेला आहे. आता साफसफाई चालू आहे. आता हा कलर पूर्ण मारून झालेला आहे, छान असा दिसतोय. आणि आता सेटअप पण पूर्ण लावून झालेला आहे. अशा पद्धतीने घराचा कलर पूर्ण झाला आहे. मित्रांनो, आता कलरचं काम पूर्णपणे झालंयच. तुम्हाला दाखवलं सुद्धा की कसं काम होतंय. आणि मी मागे पण आहे ना ग्रिलचं काम केलं. अक्षरशः ग्रिलवाल्यांना शोधत होतो, प्रत्येकजण येत होता आपल्या आपल्या पद्धतीने त्यांच्या हिशोबाने त्यांचे भाव सांगत होता. मग मला छान ग्रिलवाला भेटला, त्यांना दाखवलं, त्यांनी बजेटमध्ये करून व्यवस्थित दिलं. त्याच्यानंतर काय दुसरं काम केलं होतं, प्लंबरचं, प्लंबरला पण दाखवलं आणि ही लोकं ना लवकर भेटत नाही आणि हे खूप अडून धरतात ही लोकं. असे बरेच प्लंबरवाले भेटले, 2-3 जणांना शोधलं, वेळही भेटत नव्हता. मग काम पण पुढे पुढे ढकलत होतं. छोट्या मोठ्या गोष्टी मी करत होतो पण त्या टिकत नव्हत्या. म्हणजे प्लंबिंगचं काम जेवढं आपल्याला शक्य होतं तेवढं आपल्या हातातून करत होतो, ते टिकत नव्हतं. मग बोललो नाही, ज्याचं त्याचं काम त्यांनीच करावं. मग प्लंबरवाल्याला बोलून मग त्यांनी ते काम केलं आणि ते पण व्यवस्थित छानपैकी केलं आणि बजेटमध्ये केलं. मग आता पुन्हा विषय आला कलरचा. तर कलर बरेच दिवस नव्हता, कलर निघून चालला होता, थोडासा कलरमध्ये काळसटपणा यायला लागला होता, तो निघत होता. मग कलरवाल्यांना बोलवलं, तेही तसंच मागच्या लोकांसारखं काही कलरवाले येत होते, कोणी 15-20 असे सांगत होते. मग आपल्या बजेटमध्ये मग त्या कलरवाल्यांना बोलवलं आणि एक व्यवस्थित भेटला. मग त्यांनी बजेट सांगितला आणि त्या बजेटप्रमाणे काम केलं आणि ते काम झालं 10,000च्या आतमध्ये. पण खूप समाधान आहे की कलर एवढा छान मारला आहे, प्रॉपर दिवाळ घासून बिसून सर्व कलर. आणि आता असं वाटतं की नवीन फ्लॅटमध्ये मध्येच राहायला आलो आहे, एवढं सुंदर कलरचं काम झालेलं आहे. बाकी सर्व झालेलं आहे आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय. तर कुठलंही काम मी लगेच करत नाही आहे, का तर त्या असं नाही झालं पाहिजे की पैसे गेले आणि कामही नाही झालं व्यवस्थित. तर थोडंसं प्रत्येकाचे माहिती घेतो आणि मग त्याच्यानंतर मग करतो. का तर घर स्वच्छ असेल तर खूप फ्रेश वातावरण वाटतं, घरातलं आनंदी वातावरण वाटतं. म्हणून ह्या सर्व घराच्या बाबतीत मी जागरूकता ठेवतो. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर नक्कीच आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम पण आहे माझा, ते इंस्टाग्रामवरती जाऊन पण फॉलो करा. तर कमेंटसुद्धा टाका आणि आपल्या मित्रांना शेअरसुद्धा करा. Take care, bye bye.